नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
राज्य सरकारने पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकासाठी मोठा निर्णय घेतला असून सुमारे चार हजार अंगणवाडी सेविका आता एक कोटी ब्याण्णव लाख रुपयाचा निधी अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका मोठा दिलासा मिळाला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेत लाभार्थी महिलांचे अर्ज घेण्याचे काम अंगणवाडी सेविका मदतनीस मार्फत करण्यात आले. अर्ज भरण्यासाठी या कर्मचाऱ्याची युद्धपातळीवर कामं केले. प्रत्येक अर्जासाठी पन्नास रुपये भत्त्याचे प्रोत्साहन भत्ता संबंधित कर्मचाऱ्यांना देण्यात सूचना होत्या. त्यानुसार आता या बहिणीकडे अर्ज भरण्याची अंगणवाडी सेविका मदतनीसना प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने अंगणवाडी सेविका एक एक कोटी ब्याण्णव लाखाचा निधी दिला आहे. लवकरात या खात्यात प्रोत्साहन भत्ता जमा होणार आहे. या लाडक्या बहिणी योजनेचे अर्ज जिल्ह्यातील सेविकासह प्रवेश शिक्षकांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बारा अर्ज भरले आहेत. त्यासाठी एक कोटी ब्याण्णव लाख ब्या पंचवीस हजार सहाशे रुपयाचा निधी सरकारने मंजूर केला आहे. हा निधी जिल्ह्यातील महिला बाल विकास अधिकाऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. आता पुढील टप्प्यात हा निधी कोषागारातून पाठवून त्याद्वारे रक्कम उपलब्ध झाल्यानंतर अंगणवाडीच्या सेविका खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.